सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून निघून गेलेल्या एका 14 वर्षीय चिमुकल्याचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह मिळून आला आहे. विशाल विजय बट्टू, वयवर्ष 14, राहणार गोंगडे वस्ती असे मयत झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. विशाल बट्टू याचा मृतदेह तुळजापूर रोडवरील सर्व्हिस रोडवर मिळून आला आहे. घटनास्थळी जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी दाखल झाले. अधिक तपास पोलीस करत आहेत. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास जोडभावीपेठ पोलीस करीत आहेत.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.